तव हृदय कमळ आरामू, जो योगियांचा निष्काम कामू, तो म्हणत असे पुरुषोत्तमू सांगेन ऐक. वैद्यकीय क्षेत्रासोबतच सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावचे सुपुत्र डॉक्टर ओंकार विजय माळी यांना नॅशनल आयकॉन पुरस्काराने सन्मानित केलेले असून त्यांचे गावोगावी कौतुक होत आहे. सांगली येथील महापुरात, चिपळूण येथील महापुरात ग्राउंड लेवलवर काम केल्याबद्दल तसेच कोरोनामध्ये पेशंटना बेड मिळवून देण्यापासून ते ऑक्सिजन पुरवठा इत्यादीमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल दिल्ली येथे हा पुरस्कार वितरणाचा आणि सत्कार समारंभाचा कार्यक्रम करण्यात आला. त्यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये माननीय श्री राजनाथ सिंगजी, केंद्रीय संरक्षण मंत्री, भारत सरकार, त्याचबरोबर माननीय श्री रामदासजी आठवले, सामाजिक न्याय व विकास मंत्री, भारत सरकार, माननीय श्री जगदंबिका पाल, माजी मुख्यमंत्री, उत्तर प्रदेश, लोकसभा सदस्य, माननीय श्री अनुराग ठाकूर, केंद्रीय मंत्री, माननीय श्री दिनेश पाटील, जलशक्ती मंत्री, उत्तर प्रदेश, माननीय श्री रघुराज सिंग, कामगार मंत्री, उत्तर प्रदेश, माननीय श्री बिंदुदारा सिंग, सिने अभिनेते आणि माननीय श्री मुकेश खन्ना, सिने अभिनेते शक्तिमान यांच्या हस्ते या पुरस्काराने डॉक्टर ओंकार विजय माळी यांना सन्मानित करण्यात आले. यामुळे संपूर्ण पंढरपूर तालुक्यामध्ये अत्यंत आनंदाचे वातावरण आहे आणि सर्व लोक ओंकार माळी यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव करत आहेत.